प्रभाग क्रमांक 21 मधील अंत्रोळीकर नगर भागात गेल्या अनेक दिवसांपासून ड्रेनेज लाईनचे चेंबर चोकअप होऊन घाण पाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे.
प्रभाग क्रमांक 21 मधील अंत्रोळीकर नगर भाग 1, 2 आणि 3, Samrat Ashok society, Sirat Nagar, Rajesh Kumar Nagar, Jai Bhavani society, doctor Babasaheb Ambedkar society, Karuna society या भागात अनेक वर्षांपासून ड्रेनेजची समस्या तशीच आहे. ड्रेनेज लाईनच्या वारंवार गळतीमुळं महापालिकेतील अधिकाऱ्यांकडं अनेक वर्षे पाठपुरावा करून देखील पालिका प्रशासन लक्ष देत नाही. झोन अधिकाऱ्यांना वारंवार सांगून देखील प्रत्यक्षात काम होत नाही. अधिकारी चालढकल करत आहेत. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले असून या परिसरातील ड्रेनेज लाईनचं घाण पाणी रस्त्यावर वाहत असून येथील रहिवाशांना कुमठा नाका ते महिला हॉस्पिटलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत असल्यानं सध्या संपूर्ण रस्ता घाण पाण्यानं भरला असून नागरिक आणि व्यापारी तसंच वाहनधारकांचे हाल सुरू आहेत. दुर्गंधीमुळं आरोग्य धोक्यात आलं असून डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड सारख्या रोगांचा धोका वाढत आहे. सोलापूर महापालिकेच्या संबंधित अधिकारी, झोन अधिकारी यांचं या समस्येकडं सातत्यानं होत असलेलं दुर्लक्ष हेच यामागचं प्रमुख कारण असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. कुमठा नाका ते होटगी रोडवर अंत्रोळीकर नगरमधून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळं नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यानं येथील ड्रेनेज लाईनचं काम तात्काळ सुरू करावं, अन्यथा पालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते नितीन भिसे यांनी दिला.
भागातील परिसरातील लाईन 1980 साली ही ड्रेनेज लाईन झालेली होती. त्यानंतरनं या भागात पूर्ण रहिवासी वाढल्याने हे लाईन 6 इंची व्यासाचीच आहे. ही लाईन जेणेकरून 18 इंची मोठी व्यासाची घालणे जरुरीचे आहे. वारंवार महापालिकेला, झोन ऑफिसला व स्थानिक आमदारांना व स्थानिक खासदार यांना आम्ही सर्व सोसायट्यांचे निवेदन दिलेले आहे व वेळोवेळी तक्रार केलेली आहे. व्हॉट्सअप माध्यमात श्री आपले महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे सर यांना आम्ही निवेदन व नोटीस व त्यांना व्हॉट्सअपद्वारे व मेलद्वारे आम्ही मेसेज दिलेला आहे. तरी पण यात कोणीही महापालिकेचे अधिकारी लक्ष घालत नाहीत. तरी आमच्या सोसायटीच्या रहिवाशाकडून एक विनंती आहे की सोलापूरचे पालकमंत्री व आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी लवकरात लक्ष घालून हे ड्रेनेजचा प्रॉब्लेम सर्व सोसायट्यांचा सॉल्व्ह करावा, अन्यथा आम्ही महापालिकेवर उग्र स्वरूपाचे आम्ही तीव्र आंदोलन व ड्रेनेजचे घाण पाणी घेऊन त्या महापालिकेच्या दालनात जाऊ व आंदोलन करू.
जय भवानी सोसायटीच्या समोरील नेहमी सातत्याने वारंवार आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा सारखं ही ड्रेनेज लाईन तुंबते आणि ड्रेनेज लाईन तुंबण्यामुळं प्रत्येक चेंबर येऊन फोन केलं की येतात, तेवढं दुरुस्ती करतात, झालं. मग ते चेंबर तुटलं, दुरुस्त केलं की दुसरं चेंबर तुंबतो. असं कुमठा नाका, पत्की दवाखाना ते महिला हॉस्पिटलपर्यंत जे जे चेंबर्स आहेत तिथं सातत्याने एक झालं की एक झालं की एक असे तुडुंब होतात. आठवड्यातून 2-3दा होतात. आम्ही वारंवार तक्रारी करूनसुद्धा झोन ऑफिसकडे कोणीही दखल घेत नाही. यानंतर हा रस्ता बनवताना, डांबरी रस्ता बनवताना आमदार प्रणितीताई शिंदे होते आमदार, त्यांना सर्व सोसायट्याचे पत्र चेअरमन सेक्रेटरी सह्यांना मी दाखल केलो, परंतु त्यानंतर रस्ता करावा म्हणून विनंती केली, परंतु फंड नाही हे नाही म्हणून केलेलं नाहीत. परंतु आठवड्यातून 2-3दा होत असल्यामुळं आरोग्यास ह्या परिसरातील घातक आहे. रस्ता ओलांडताना नाकाला धरून चालावं लागतं. अशा अनेक गोष्टीला त्रासाला कंटाळून जात आहोत. ज्येष्ठ नागरिक, महिला आणि आमचे सर्व येथील व्यापारी लोक, रहिवासी लोक या सर्वांना या ठिकाणी सामोरे जात आहोत. तेव्हा न्याय मिळावा अशी आमची कळकळीची नम्र विनंती आहे.
साधारण मला वाटतं एक 12 वर्ष झाली हा रस्ता झालेला आहे आणि हा रस्ता झाल्यापासून या परिसरामध्ये जे ड्रेनेजची लाईन टाकलेली आहे ती आवश्यक लांबी रुंदीची बहुतेक नाही असं नसल्याने बहुतेक तर हे वारंवार इथं परिसरामध्ये हे ड्रेनेज तुंबतात. दरवर्षी पावसाळ्यामध्ये तर हमखास तुंबतात. पावसाळ्यामध्ये व्यवस्थित इथून जाता येत नाही. त्यामुळं ह्या एरियामध्ये कायमस्वरूपी हा प्रश्न सुटावा आणि प्रशासनाकडून किंवा आवश्यक लोकांकडून आवश्यक या कायमस्वरूपी उपाययोजना करावी असं या सोसायटीतर्फे प्रशासनाला आमची विनंती आहे.
पटकीचा दवाखानापासून ते महिला हॉस्पिटलची वारंवार ड्रेनेजची लाईन तुंबते, त्यामुळे त्या ड्रेनेजमधलं पाणी आमच्या घरामध्ये रिव्हर्स येतं. सध्या बी पाणी आहे, तुम्ही लाईनमध्ये बघू शकता. अधिकारी म्हणले की तुमची लाईन चोकअप असेल, त्यांचे माणसं स्वतः बघितले, रॉड घालून बघितले, माझ्या ड्रेनेजमध्ये कुठलाही कचरा त्यांना सापडला नाही, तरी पण माझ्या ड्रेनेजमधून पाणी बाहेर जात नाही, त्याचा वास येतो, पूर्ण कंपाऊंडमध्ये माझ्या पाणी साचतं. तरीही माझी तक्रार लवकरात लवकर सॉल्व्ह करावी अशी माझी महापालिकेला विनंती आहे.